नमस्कार मित्रांनो, खूप दिवसापासून असं काहीतरी सिरीज सुरू करावी जेणेकरून मी तुमच्या समोर येऊ शकेल किंवा आपण काहीतरी चर्चा करू शकू असा एक विचार होता. आज एक प्रयत्न अगदी सुरुवात म्हणून करतोय. काही दिवसानंतर ह्याच्यामध्ये एक स्ट्रक्चर्ड फॉर्मॅट आपल्या लघु आणि मध्यम उद्योजकांसाठी लाईफ कॅटलिस्टने जे विजडम जमा केलेलं आहे किंवा आम्ही असंख्य आमच्या प्रोग्राम्समधून, पुस्तकांमधून जो एक प्रयत्न करतोय की प्रत्येक लघु आणि मध्यम उद्योजक हा यशस्वी झालाच पाहिजे, यातून आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे की आपला लघु आणि मध्यम उद्योजक हा ज्यावेळेस उद्योग सुरू करतो किंवा त्याचा ज्यावेळेस व्यवसाय सुरू करत असतो त्यावेळेस तो असंख्य गोष्टी पणाला लावत असतो. आणि तो ज्यावेळेस अशा गोष्टी पणाला लावत असतो तो स्वतःचं कुटुंब, स्वतःचं फ्युचर, स्वतःचा पैसा किंवा सगळी ध्येय धोरणं सगळं पणाला लावत असतो. अशा वेळी आणि होतं काय याच्याविषयी थोडीशी चर्चा करावी म्हणून ही सिरीज सुरू करतोय. या चर्चेद्वारे एकच उद्देश आहे की तुमच्यापर्यंत हा विचार पोचायला हवा की नेमकं काय केलं म्हणजे आपला लघु आणि मध्यम उद्योजक हा यशस्वी होईल. नेमकं आपण कुठल्या स्वरूपामध्ये आपला व्यवसाय अधिकाधिक यशस्वी करू शकू ही चर्चा करावी. कदाचित मी एक दिवस फिक्स करेन, त्या दिवशी आपण दर आठवड्यात संध्याकाळी त्या फिक्स वेळेला आपण भेटत जाऊ. तुम्हाला ती तारीख जरूर म्हणजे दिवस जरूर कळवला जाईल. ही एक इन्फॉर्मल चर्चा असेल तुमच्यासोबत, तुम्हाला उपयोगी पडणारी अशी काहीतरी चर्चा असेल. आणि I know that की आमच्या असंख्य पार्टिसिपंट्सनी ज्या गोष्टीचा लाभ घेतला आहे तो तुम्हाला नक्कीच मिळेल. पण साधारणतः पुढच्या बुधवारपासून आपण हा प्रयोग सुरू करूया. संध्याकाळी say for example 8 to 9 या वेळामध्ये आपण यूट्यूबवर हा प्रोग्राम करत जाऊया. तुम्ही मला माझ्या व्हॉट्सॲपवर, माझा नंबर तुमच्याकडे आहेच बहुतांशी लोकांकडे, तुम्ही मला तुमचे काही टॉपिक्स कळवू शकता so that we can discuss those on this type of meetings. आणि ते तुम्हाला अधिकाधिक उपयोगी पडावे, तुमच्या बिझनेसला भरभराट यावी, तुमचा व्यवसाय तुमच्या कुटुंबाची स्वप्न पूर्ण करणारा असावा आणि तुमच्या कित्येक पिढ्यांना सर्व करणारा असावा, हा या सिरीजचा उद्देश असेल.
ही सिरीज कुठल्याही प्रकारे मी या प्रकारे करू इच्छित नाही की ज्यामध्ये कुठेही फारसं नॉलेज बेस्ड चर्चा असेल. But I would like to talk some practical things in business जे आज उद्योजक डील करतायत. जे आपण नेहमी म्हणतो ना की उद्योजक उद्योग सुरू करतो पण तो हळूहळू त्याला नोकरीमध्ये रूपांतरित करतो, कारण त्याला लक्षातच येत नाही की माझ्या उद्योगाला मी कधी एका जेलमध्ये कन्व्हर्ट केलं आहे आणि मग तो आयुष्यभर त्यातून बाहेर पडू शकत नाही. सिस्टीम बेस्ड बिझनेस सुरू करणं सोपं आहे, पण त्याला थोडंसं विचारमंथन करणं आवश्यक आहे, थोडीशी चर्चा करणं आवश्यक आहे. म्हणूनच ही सिरीज. हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल आणि तुमच्या आयुष्यात काही मित्र, तुमचे उद्योजकीय मित्र असतील ज्यांना ही सिरीज उपयोगी पडत असेल, तर दर बुधवारी आपण संध्याकाळी 8 ते 9 भेटणार आहोत. याला मी व्यवस्थित प्रमोट करेल या आठवड्यात आणि आपण एक अशी क्रांती घडवूया की आपल्या आयुष्यातले आणि आपल्या जवळपासच्या प्रत्येक उद्योजकाला ही सिरीज कामाला येईल to make their business successful. यामध्ये मला ऑफकोर्स तुमची मदत हवी आहे. तुम्हाला या मिशनमध्ये मला सहभागी करून घ्यायचं आहे. कदाचित आपण सुरुवातीला 5 सेशन्स करूया, 5 बुधवारी, आणि then let see की आपल्याला त्यामध्ये जास्तीचा वेळ किंवा जास्त कसा या प्रकारे अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचता येईल. So my invitation to you is, तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, thank you very much for that. तुम्ही आणि तुमचे मित्र ज्यांना व्यवसायामध्ये आहेत किंवा ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांना पुढच्या बुधवारपासूनची 8 ते 9ची वेळ नक्की सांगा. आपण दररोज दर बुधवारी 1 तास उद्योजकीय चर्चा करणार आहोत आणि ती चर्चा असेल based on the problems, how we can come out of the problems like finance, like selecting a good team, managing the team, systems, किंवा how to convert business into valuation based business, what are the things important in business, काय सिक्वेन्स असेल ते पण बघूया, किंवा नेमकं कॅश फ्लो मॅनेजमेंट म्हणजे काय, फायनान्स आणि अकाउंट्समधला फरक काय, अशा छोट्या छोट्या गोष्टीला घेऊन आपण चर्चा करूया. And of course the intention is that we should have a great business, we should have a great life. So आत्ता तुम्ही व्हिडिओ बघत असाल, thank you very much. Don't forget to convey this message to your friends as well. आपण पुढच्या बुधवारपासून संध्याकाळी 8 वाजता भेटणार आहोत. Thank you.